एका आठवी पास तरुणाने आपण यूपीएससीची मुख्य परीक्षा पास केली असून लवकरच कलेक्टर होणार असल्याचं सांगत तरुणीवर बलात्कार केल्याचं प्रकरण समोर आलं आहे. रामबाबू असं या तरुणाचं नाव असून पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. स्नॅपचॅटवरून या दोघांची ओळख झाली होती. आपण खूप हुशार आणि श्रीमंत असल्याचं भासवून रामबाबूने तरुणीला जाळ्यात ओढलं. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये उत्तर प्रदेशातील भदोही इथं राहणाऱ्या रामबाबू उर्फ रामफल गौतम याच्या स्नॅपचॅटवर त्या तरुणीशी ओळख झाली. हळूहळू दोघांमध्ये संवाद वाढत गेला. या संवादादरम्यान रामबाबूने आपण खूप हुशार असल्याचं भासवलं. तसंच आपण यूपीएससीची मुख्य परीक्षा पास केली असून लवकरच कलेक्टर होणार असल्याचं त्यानं तरुणीला सांगितलं. यामुळे ती तरुणी रामबाबूवर चांगलीच फिदा झाली. मात्र त्या तरुणीला आपण फसले जात आहोत याविषयी काहीच समजलं नाही. रामबाबू लवकरच कलेक्टर होणार आहे आणि मला त्याच्याशीच लग्न करायचं आहे, असं तरुणीने तिच्या भावाला सांगितलं. ती लग्नासाठी अडूनच राहिली. मात्र भावाला याविषयी संशय वाटत होता. त्याने रामबाबूला त्याची शैक्षणिक कागदपत्रे आणि रिझ्यूम मागितला. आता आपलं पितळ उघडं पडणार असं रामबाबूला वाटताच त्यानं एक नवा डाव खेळला. तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्याने तरुणीला फूस लावून पळवून नेलं. लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर बलात्कार केला. ज्यावेळी तरुणीच्या भावाने रामबाबूची कागदपत्रे तपासली तेव्हा त्याला धक्काच बसला. रामबाबू हा फक्त आठवी पास असल्याचं निष्पन्न झालं. कलेक्टर होणार असल्याचं सांगून रामबाबूने तरुणीला फसवलंच, मात्र आपण खूप श्रीमंत असल्याचंही त्याने तरुणीला सांगितलं होतं. गुजरातमधील अहमदाबाद इथं स्वतःच्या मालकीची कंपनी असल्याचं रामबाबूने सांगितलं होतं. मात्र ही माहितीही खोटी निघाली. सत्य परिस्थिती समजताच त्या मुलीला धक्काच बसला. यानंतर मुलीने हापूर पोलीस स्टेशनमध्ये आपली कैफियत मांडली. यानंतर पोलीस अधीक्षक वरुण मिश्रा यांच्या सूचनेनुसार हापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी विनोद पांडे यांच्या पथकाने सापळा रचला. पोलिसांनी हापूर न्यायालयाजवळ रामबाबूला अटक केली. आरोपीवर संबंधित कलमाखाली गुन्हा दाखल करून तुरुंगात पाठवण्यात आले आहे.